नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला झटपट होणार आहे इन्स्टंट असं कांद्याचं लोणचं बनवून दाखवते. घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा वरण भात बनवला असेल, ताबडतोब हे लोणचं करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता लागेल तेवढे कांदे वापरायचे. इथे उभे पातळ चिरून घेते मी कांदे. आणि लोणच्यासाठी लागणारा मसाला बघा, दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे, दीड चमचा जिरा घेतलेला आहे, दोन चमचे राई घेतली, अर्धा चमचा मेथीचे दाणे इथे वापरते. याच्यामध्ये पांढरे तीळ असतील ते चालतील. आता त्यावर टाकले मी जिरं, बडीशेप, मेथीचे दाणे, मोहरी. जास्त भाजून घ्यायची नाही करपून वगैरे. आता हा मसाला तयार आहे, काढून घेते मी. मोहरी अशी तडतड वाजते बघा. आणि थंड झाल्यानंतर खलबत्त्याला किंवा मिक्सरला फिरून घ्या आबडधोबड, जास्त बारीक करायचा नाही हा मसाला. आता या ठिकाणी उभा पातळ असा बारीक चिरून घेतलाय मी कांदा. तुम्हाला कांदे या ठिकाणी किती वापरायचे त्यानुसार ठरवा. आता त्यामध्ये आल्याचे तुकडे असे बारीक चिरून पातळ असे टाकायचे आहेत. हिरवी मिरची उभी पातळ चिरून, कोथिंबीर बारीक चिरून अशी स्वच्छ धुवून टाका. त्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता या ठिकाणी मी विनेगर वापरते, तुमच्याकडे जर नसेल लिंबाचा वापर करा, एक लिंबू टाकला तरी चालेल. यामध्ये टाकून घ्यायचा आहे विनेगर. विनेगर मी दोन चमचे वापरलेला आहे. आता हे आबडधोबड मिक्सरला वाटून घेतलेला मसाला यामध्ये टाकायचा. तर छान एकजीव करून घेते. इन्स्टंट लोणचं आहे. लोणचे वेगवेगळ्या प्रकारचे आपण नेहमीच खातो, अशा प्रकारे करून बघा तुम्ही. आणि छान मिक्स झालेला आहे. आता आपल्याला यावर तडका द्यायचा. आता हे बाजूला ठेवते मी. आता एक पॅन ठेवलेला आहे छोटासा, त्यामध्ये टाकायचं थोडंसं तेल, जास्त असू द्या, दोन चमचे टाकते मी इथे. तेल गरम झालेलं आहे छान. त्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचं, अर्धा चमचा हळद. आता गॅस बंद करून टाकते मी आणि हा तडका टाकून द्यायचा यामध्ये. किती छान दिसते बघा. तर एक जीव छान झालेला आहे, जवळून दाखवते. अशा प्रकारे किती छान दिसते. जेवणामध्ये वरण भात किंवा पराठे, चपाती, भाकरीसोबत इन्स्टंट खाऊ शकतो आपण. लोणचे वेगवेगळ्या प्रकारचे नेहमीच खात आलो, अशा प्रकारे करून बघा. पाच ते सहा दिवस आरामात टिकते, फक्त पाण्याचा हात लावू द्यायचा नाही. आणि झटपट होणारे कांद्याचं लोणचं मी बनवून दाखवलेले, नक्कीच आवडलं असेल तुम्हाला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.